राज्य सरकारनं शाळा उघडण्यासाठी परवानगी दिल्यानंतर आजपासून पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या शाळा सुरू झालेल्या आहेत. यासाठी प्रशासनानं जोरदार तयारी केली असून शाळांना काही नियम आणि अटी घालून देण्यात आलेल्या आहेत. दुसरीकडे रत्नागिरीत सुद्धा शाळा सुरू झाल्या आहेत. जवळपास 2281 विद्यार्थ्यांना पालकांनी संमतीपत्र दिलंय. मुलांची बैठक व्यवस्था अंतर राखून करण्यात आली आहे. तर तिसरी दृश्य आहेत, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शाळा सुरू झाल्या असून वर्ग सुरू असताना योग्य ती काळजी घेतली जाते. जिल्ह्यामध्ये 70 शिक्षक पॉझिटिव्ह आढळून सुद्धा उस्मानाबादमध्ये शाळांना सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. अहमदनगरमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, शाळा कशा पद्धतीने सुरू होत आहेत, कसा प्रतिसाद आहे हे जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात नगरमधून आमचे प्रतिनिधी कुणाल जायकर आपल्या सोबत आहेत. कुणाल, कोणकोणत्या भागामध्ये कशा पद्धतीने शाळा सुरू झाल्या आहेत, कसा प्रतिसाद आहे?
श्वेता, नक्कीच आपण बघितलं की शासनाने ज्या वेळेला शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला, मात्र स्थानिक प्रशासनाला या ठिकाणी ते अधिकार दिले होते की त्या त्या जिल्ह्याची परिस्थिती बघून आपण निर्णय घ्यावा. त्यानुसार आता अहमदनगरला राजेंद्र भोसले जे आहेत जिल्हाधिकारी यांनी आता शाळा उघडण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आज जे आहे ते 9वी ते 12वी पर्यंतचे वर्ग जे आहे ते खुली करण्यात येणार आहे. आणि आपण बघू शकतो की शाळा प्रशासनाने जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये शाळेचे पूर्ण 9वी ते 12वी हे जे आहे आजपासून उघडणार आहे आणि त्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचे पालन असेल किंवा सॅनिटायझरची फवारणी असेल ती प्रशासनाकडून पूर्णपणे करण्यात आलेली आहे. आणि विद्यार्थी देखील आपण पाहू शकतो की या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत देखील करणार आहोत. काय सांगाल, आता 8 ते 9 महिने झाले की शाळा बंद आहे, आपण कितवीला आहात आणि कुठून आला आहात?
मी 11वीला आहे आणि आम्ही नेवासा तालुक्यावरून आलो.
काय वाटतं, शाळा सुरू व्हायला हवी होती किंवा कसं वाटतं आज पहिल्यांदा तुम्ही आता 9 ते 8 महिन्यातून आलेला आहात?
नक्कीच चांगलं वाटत आहे. खूप दिवसापासून घरी होतो आम्ही. कॉलेज सुरू होते, आनंद वाटतो.
नक्कीच आपण काही आज आणखीन काही विद्यार्थी आहेत, काय वाटतं घरी काय वाटत होतं आणि काय वाटत होतं शाळा सुरू व्हावी, कॉलेज सुरू व्हावी?
नक्कीच वाटत होतं की कॉलेज सुरू व्हावं, आपण थोडं ज्ञान घ्यावं असं.
घरी अभ्यास होत होता किंवा ऑनलाईन अभ्यास आपण करत होता, कसं वातावरण होतं 8 ते 9 महिने?
ऑनलाईन झालं होतं 2-3 महिन्यापासून चालू चाललं होतं मोबाईलवर, पण त्याच्यावर पण कंटाळा आलाय आता. आता कॉलेज सुरू झालंय, खूप चांगलं वाटतं,
आज कॉलेजमध्ये आलात तर कसं वाटतं?
खूप छान वाटतं.
खूप चांगलं वाटतं. नक्कीच आपण बघितलं की विद्यार्थी देखील या ठिकाणी उत्साही आहेत. आज बऱ्याच दिवसानंतर कॉलेज जे आहे ते सुरू होत आहे, त्यामुळे एकूणच काही जिल्ह्यामध्ये शिक्षक देखील पॉझिटिव्ह आढळून आले, त्यामुळे काही थोडंसं भीतीचं वातावरण प्रशासनामध्ये आहे. मात्र अहमदनगर जिल्ह्यामध्ये पूर्ण महाविद्यालय जे असतील किंवा 9वी ते 10वी वर्ग असतील हे सगळं सज्ज झालेलं आहे.
जी
एकूणच पूर्ण काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. श्वेता.
बिलकुल कुणाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.